नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कावेरी मात्र खूपच भावूक झालेली असते, त्यामुळे ती माहीला म्हणू लागते की मला माहिती आहे, तू काळजी करू नको, तू माही आहे म्हणून. आणि हे ऐकून माहीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा कावेरी म्हणते, तू मला एक वचन देशील का? तेव्हा ती होकार देते. तर ती म्हणते, तू कधी कधी मला इथे भेटायला येशील का, म्हणजे मला माझी रमा भेटल्यासारखी वाटेल. आणि हे ऐकून मात्र आता माहीच्या डोळ्यात अश्रू येतात. त्यानंतर मात्र आता ती तिची ओटी भरते आणि तिला सांगते, हे खरं सवासणीला करतात, पण बाहेर अक्षयला संशय यायला नको ना, म्हणून आपण तुझी ओटी भरूया. आणि त्यानंतर मात्र आता माहीसुद्धा तिला thank you mamma असं म्हणते. इकडे मात्र अक्षय कावेरीला विचारतो, काय झालं, रमाने रडवलं का तुम्हाला? तेव्हा आता तिची आई म्हणते की अहो खूप दिवसांनी लेक भेटली ना, तर मग डोळ्यात पाणी तर येणार. मावशी म्हणते, हो ना, आम्ही तर आशाच सोडली होती. दुसरीकडे मात्र आता माही सगळं काही घडलेला प्रकार नयनाला सांगू लागते आणि मी किती स्मार्ट आहे कळलं का तुला नयना? तर नयना म्हणते, हो हो कळलं हं मला. दुसरीकडे मात्र आता शशिकांत अक्षय समोर हात जोडून सांगतो की तिला थोडा वेळ दे, ती तुला खरं सांगेल, तुमच्या नात्याला जरा वेळ द्या असं तो म्हणू लागतो. तेव्हा मात्र तो म्हणतो की आज पहिल्यांदा मी तुमचा सल्ला निदान ऐकून तरी घेतला आहे, पण तो कितपत मानायचा हे मी अजून ठरवलेलं नाही. आणि एवढंच तुम्हाला रिलेशनशिपचं नॉलेज आहे ना, तर आधी माझ्या आईला काय आवडतं हे शोधून काढा आणि तिला काय गिफ्ट द्यायचं ते मला सांगा, मग मी ठरवेल तुमचा सल्ला घ्यायचा की नाही. दुसरीकडे मात्र आपण येणाऱ्या भागात बघणार आहोत की आता तू मला सगळं का सांगत नाही असं तो माहीला विचारतो. खरं तर मला आधी शंका होती, परंतु ती म्हणते तुम्हाला काय शंका होती, मी रमाच आहे, पण तुम्हाला जर मी सगळं सांगितलं तर तुम्ही रागवाल असं मात्र ती अक्षयला म्हणू लागते. आणि त्यामुळे अक्षयला आता ती घडलेला प्रकार सांगणार. दुसरीकडे मात्र अक्षय आता नीलला मोठी बाईक गिफ्ट देतो आणि ती बघून मात्र आता नीलचे डोळेच फिरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.